नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त अभिवादन भूमी आरगमध्ये 14 एप्रिल 2025 रोजी भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये पारंपरिक वाद्य म्हणून बँडचा वापर करण्यात आला. गावातील सर्व गावकऱ्याकडून बँड तसेच सुसज्ज आणि शिस्तबद्ध पद्धतीने पांढरे शुभ्र वस्त्रे घालून भीम अनुयायी अतिशय मोठ्या संख्येने महिला, युवक तसे कार्यकर्ते उपस्थित राहून मिरवणूक काढल्यामुळे गावात चर्चा होत होती. तसेच 15 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी बाबासाहेब आंबेडकर जयंतीची सांगता समारोप म्हणून भोजनदानचे नियोजन करण्यात आले. जयंती कमिटीचे अध्यक्ष श्री शशिकांत कांबळे, विकास V Kamble, Lakhan Kamble, Rakesh R Kamble, Prashik Ashok Kamble, Arjun Kamble, Prashant Kamble, Akash Kamble, Prabhakar Kamble. अभिवादन भूमी आरग येथे बहुसंख्येने समाजबांधव व कार्यकर्ते कमिटीने उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.